सामना हे मनोरंजन तर नाहीच तर टाकाऊ रद्दी झाल्यासारखा पेपर त्या ठिकाणी आहे. संजय राऊतांनी अलीकडच्या कालावधीमध्ये त्या वर्तमानपत्राचा वापर ज्या हेनकस पद्धतीने राजकीयदृष्ट्या करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे सामन्याचा वाचक एकेकाळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे ज्या वेळेला यांच्या नेतृत्वाखाली चालू होतं, उद्धवजींच्या बाबतीमध्ये सुद्धा मला नक्कीच त्या ठिकाणी आदर आहे, परंतु संजय राऊतांची अलीकडची लेखणी ज्या पद्धतीने लिहिते आहे प्रत्येक बाबतीमध्ये, त्याच्यातला वाचकही लक्षणीयरित्या घटला आहे आणि कोणी फारसं गांभीर्याने घेण्याच्या मनस्थितीमध्ये सुद्धा नाही.
तुम्ही जो अ, म्हटलं होतं की अ, अजितदादांच्या विरोधातलं अ, जे अ, षडयंत्र आहे ते दिल्लीत रचलं जात आहे, त्यावर त्यांनी असं म्हटलेलं आहे की त- तुम्हाला तुमच्यावर त्यांनी बोचरी टीका केली आहे की फिरता रंगमंच अ, आहे तुम्ही आणि तुम्हीच ती अ, म्हणजे हे केलं असं आपणच केलं असं म्हटलं.
अजित पवारांना अडचणीत आणण्याचं काम आपणच करता.
एक असं आहे की दोन बाबी याच्यामध्ये आहेत. फिरता रंगमंचाचा अर्थ नेमका काय कळत असेल संजय राऊतांना तो त्यांनी सांगावा, कारण ते एक लेखक आहेत, एकेकाळी ते चांगलं उत्तम लिहायचे, त्याच्याबद्दलचा आम्हाला आदर आहे. पण अलीकडच्या कालावधीमध्ये त्यांची लेखणी इतक्या खालच्या दर्जाला गेलेली आहे की ती आता वाचनीय सुद्धा त्या ठिकाणी राहिलेली नाही. गद्दारी कुणी केली महाराष्ट्राच्या जनतेशी दोन हजार एकोणीस सालामध्ये आणि त्या गद्दारीचे शिलेदार कोण होते, सरदार कोण होते हे सर्वांना नक्की माहिती आहे. कारण महाराष्ट्रातल्या जनतेचा स्पष्टपणाचा कौल भाजप आणि शिवसेनेच्या युतीला त्या ठिकाणी मिळालेला होता. ती निवडणूक युती म्हणून लढलेली होती. त्यामुळे त्या जनतेचा, महाराष्ट्रातल्या जनतेचा खऱ्या अर्थाने विश्वासघात करणारा गद्दार कोण आणि त्या गद्दाराचे नायक कोण हे सर्व महाराष्ट्राला माहिती आहे. अशाने माझ्यासारख्यांच्यावरती काही टीकाटिप्पणी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू नये. आम्ही पाहतो आहोत की अनौपचारिक चर्चेमध्ये काही दादा बोललेले नसताना सुद्धा त्याचा एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न दिल्लीमध्येच कोणाकडे कसा झाला, कोणी जाऊन केला याची पूर्णपणाने मला माहिती आहे. म्हणून संजयजी किमान या बाबतीमध्ये तरी आपण बोलण्याचा प्रयत्न करू नये, मला एवढंच आपल्याला सांगायचं आहे. पण आपण सकाळीपासून काय नॅरेटिव्ह सेट करतात दादांना बदनाम करण्यासाठी याची पूर्णपणाची माहिती आमच्याकडे नक्कीच त्या ठिकाणी असते. म्हणून राजकारणातली एक सभ्यता बाळगली जावी अशी अपेक्षा आहे.
ले लेना, ट्रांसफर ले लेना, रुक जाओ, ट्रांसफर ले लेना, रुक जाओ।
हा सर.
अ, तुम्ही आता असं म्हटलं की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने महायुती तुटली त्या सगळ्याचे नायक संजय राऊत आहेत. म्हणजे थोडक्यात महाराष्ट्रामध्ये जे काही राजकीय तणाव निर्माण झाला की गेल्या काही वर्षापासून जी राजकीय परिस्थिती निर्माण झाली याला संजय राऊतच जबाबदार आहेत.
नाही, आता मी एवढं स्पष्टपणाने बोलल्याच्या नंतर आता आणखीन कोणाचं नाव घेऊन मला कळशाल काय? मी स्पष्ट बोललो ना, दोन हजार एकोणीस सालामध्ये स्पष्टपणाचा कौल युतीला आणि भारतीय जनता पक्षाला आणि शिवसेनेला मिळाला होता. त्यांच्या दोघांच्या मध्ये एकत्रित जागा एकशे पासष्टच्या आसपास होता, मित्र पक्षातून एकशे नव्वद होते. त्यामुळे तिथे महाराष्ट्राच्या जनतेचा पहिला विश्वासघात केला आणि त्याचे सरदार कोण होते सर्वांना माहिती आहे. कोण त्याला छुपा जाऊन कुठं भेटत होतं, त्या छुपा भेटण्यामध्ये कोण होते. आता वेषांतर असायचं का जॅकेट घातला जायचं का सदरालिका घातला जायचा, ज्यांचं त्यांना माहिती.